सराफ व्यावसायिकांच्या आत्महत्येने परिसरात एकच खळबळ. हुपरी येथील सराफ व्यावसायिक सम्मेद अनिल पाटील, वयवर्ष तेवीस, राहणार राजगुरुनगर हुपरी याने मंगळवार दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अकराच्या सुमारास राहत्या घरी बेशुद्ध अवस्थेत मिळून आल्याने त्याच्या नातेवाईकांनी त्याला उपचारासाठी बेशुद्ध अवस्थेत सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता रात्री पावणे दोनच्या सुमारास उपचारापूर्वी मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. याबाबतची माहिती सुनील पायगोंडा पाटील यांनी सीपीआर पोलीस चौकीत दिली आहे. अधिक माहिती अशी की सम्मेद पाटील यांचे हुपरी येथे सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दुकान असून ते नामांकित मोठे व्यावसायिक असल्याचे सांगितले. त्यांनी कोल्हापुरात राजारामपुरी इथे नवीन बंगला घेतला असून त्यानिमित्त जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यामुळे घरातील नातेवाईक कोल्हापुरात कार्यक्रम असल्याने सम्मेद हा एकटाच हुपरी येथे जाऊन कोणते तरी विषारी औषध घेऊन बेशुद्ध होऊन पडल्याचं आढळल्याचे अशी माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. सम्मेद याला बेशुद्ध अवस्थेत सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेची सीपीआर पोलीस चौकीत नोंद झाली असून आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही.